घटक क्रमांक पाच, अध्यापन भाषेचा विषयानुसार अभ्यास. अध्यापन भाषेचा विषयानुसार अभ्यास या घटकाद्वारे भाषेचे उपयोजन अभ्यासायचे आहे. एकूणच अध्यापनाचा विषयानुसार अब विषयानुसार वापर हा होतच असतो. उच्च शिक्षणापर्यंत विविध विषयांचे अध्यापन हे भाषेच्या माध्यमातून केले जाते. जगभरात अध्यापनाच्या अनेक पद्धती आहेत. अध्यापनासाठी देशोदेशी विविध भाषांचा वापर केला जातो. तसेच वेगवेगळ्या पद्धती देखील विकसित झालेल्या आहेत. आता विचार केला तर आपली मातृभाषा मराठी आहे आणि मराठीतून आपण शिक्षण घेत असतो. मातृभाषा मराठी ही प्रथम भाषा म्हणून ओळखली जाते. जर मातृभाषा मराठी माध्यमातून शिक्षण घेण्यास अस्वीकारार्ह केले तर ती भाषा द्वितीय किंवा तृतीय भाषा म्हणून ओळखली जाते. शिक्षणाचे माध्यम मराठी असेल तर प्रथम भाषा म्हणून मराठीकडे पाहिले जाते. जर माध्यम इंग्रजी असेल तर प्रथम भाषा ही इंग्रजी असते आणि जर माध्यम हे हिंदी असेल तर प्रथम भाषा ही हिंदी असते. अशा पद्धतीनं हा विचार केला जातो. त्यानंतर कुठली म्हणजे प्रमाणित भाषा असेल, कोकणी, वऱ्हाडी, कोल्हापुरी, पुणेरी इत्यादी काही वेगवेगळ्या बोली असतील, अनौपचारिक भाषा असेल, औपचारिक भाषा असेल, अभिव्यक्तीचे वेगवेगळे ढंग असतील, शैली असतील, या सगळ्यांचा परिचय हा अध्यापनामध्ये करून घ्यावा लागतो. त्यानंतर विषयानुसार अध्यापनाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. अध्यापनाच्या भाषा वेगवेगळ्या असतात. उदाहरणार्थ मराठी भाषेतून भाषा आणि साहित्याचे अध्यापन करतानाही अगदी प्राथमिक स्तरापासून ते उच्च शिक्षणापर्यंत अध्यापनाची भाषा वयानुसार बदलत जाते. कथा, कविता यांची उदाहरणं त्या ठिकाणी येत असतात. जर आपण कॉलेजचा विचार केला, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा, तर तिथं वैचारिक, तर्कनिष्ठ अशी भाषा वापरली जाते. सामाजिक शास्त्र आणि विज्ञान हे विषय अध्ययन अध्यापन करताना प्राथमिक स्तरावर, माध्यमिक स्तरावर विचार केला जातो. मराठीतून भाषा अध्यापन करताना आता वेगवेगळ्या विषयांचा विचार या ठिकाणी केलेला आहे. तर मराठी व संस्कृत वैदिक कालखंडापासून चालत आलेली भाषा म्हणून संस्कृत भाषेकडे पाहिलं जातं. मराठी भाषेची उत्पत्ती संस्कृत भाषेपासून झालेली असा एक समज देखील रूढ आहे. मराठी आणि संस्कृत या दोन्ही भाषात अनेक बाबतीत साम्य आढळतं. संस्कृत भाषा म्हणजे आर्यांची भाषा आणि मराठी भाषा ही तिचं अपत्य असं देखील म्हटलं जातं. मराठीच्या प्राचीन साहित्यावर, विशेषतः पंडिती काव्यावर संस्कृतचा खूप प्रभाव आपल्याला जाणवतो. तर संस्कृतचा अभ्यास आणि मराठी भाषेला लाभदायक ठरणारा असाच अभ्यास हा आहे. मराठी या अध्यापन भाषेत बरेच शब्द थोडेफार बदल करून संस्कृतमधून रुजू झाल्याचे दिसतं. मराठी संस्कृत व्याकरण व्यवस्थेचे निकटचा संबंध आपल्याला जाणवतो. त्यामुळे मराठी आणि संस्कृत व्याकरणाच्या अध्यापनात अनेक साम्यस्थळ आढळतात. आता मराठी आणि इंग्रजी भाषेचा जर विचार केला तर सोळाव्या शतकापासून इंग्रजी भाषेने आपल्या देशात हळूहळू पाय पसरायला सुरुवात केली आणि आता ती जवळजवळ सर्व देशभर माध्यम म्हणून हुकूमत गाजवत आहे. इंग्रजी विषय म्हणून शाळा शाळांमध्ये पसरलेली भाषा आज इंग्रजी माध्यम म्हणून अंमल गाजवत आहे. इंग्रजी शिक्षण जीवन सुखकर बनवते, नोकरी, पद, प्रतिष्ठा मिळवून देते. या विचाराने भारावून गेलेल्या भारतीय समाजाला इंग्रजी भाषा महत्त्वाची वाटू लागली. पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक.
स्तरापर्यंत इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांचा अभ्यासक्रमात सहभाग असतो. प्रथम भाषा आणि द्वितीय भाषा म्हणून त्यांचा अध्यापनात वापर देखील केला जातो. माध्यमानुसार स्तर बदलत जातात आणि मातृभाषा म्हणून ती ती भाषा पुढे येत असते. अध्यापनाची भाषा मराठी वापरून इंग्रजीसारख्या विषयाचे अध्ययन या पद्धती आज प्राथमिक स्तरापासून अगदी उच्च शिक्षणा स्तरापर्यंत वापरली जाते. मराठी साहित्याप्रमाणे इंग्रजीतही त्याच आधुनिक साहित्य प्रकारांचे एकंदरीत अध्यापन केले जाताना आपल्याला दिसून येते. भाषा अलग असली तरी मानवी भावभावना, विचार आणि सामाजिक समस्या वैश्विक आहे. त्यामुळे जगातील सर्व भाषेतील साहित्य आणि त्यातील भावना, कल्पना आप या समान असतात. इंग्रजी संकल्पनासाठी मराठी शब्दांची योजना तिथं आवश्यक असते. छोट्या छोट्या कथा, कविता त्यांचे अर्थविश्लेषणात्मक करताना मराठीचे उपयोजन अध्यापन भाषा म्हणून करता देखील येते. उच्च शिक्षणासाठी इंग्रजी भाषा आणि साहित्य यांचे अध्यापन इंग्रजी भाषेतून केले जाते. येथे अध्यापन भाषा ही इंग्रजी असते. आणि तरीही उदाहरण किंवा दाखले देताना भारतीय साहित्याशी तुलना यासाठी अधूनमधून अध्यापन भाषा म्हणून मराठीचा वापर देखील केला जातो. आता मराठी आणि हिंदी. मराठी ही मातृभाषा आहे किंवा राज्यभाषा आहे आणि हिंदी संपर्क भाषा आहे. भारताची राष्ट्रभाषा असे तिला म्हटलं जातं, कारण भारतात अनेक भाषा आहेत, प्रत्येक राज्याची वेगवेगळी भाषा आहे. हिंदी भाषेचा वापर मात्र देशभर केला जातो. दैनंदिन व्यवहार, व्यापार, उद्योगधंदे, व्यवसाय, नोकरी इत्यादी कारणासाठी हिंदी भाषा अवगत असणं गरजेचं आहे. व्यवहारासाठी, व्यवसायासाठी किंवा कामधंद्यानिमित्त एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्यासाठी संपर्क माध्यम म्हणूनही हिंदी भाषेचा वापर केला जातो. हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषा संस्कृत भाषेतून उत्पन्न झाल्यामुळे दोन्ही भाषात बरंच साम्य आढळतं. काही ठराविक शब्द वगळता मराठी भाषेतील शब्द हिंदी भाषेत वापरले जातात. म्हणून प्राथमिक, माध्यमिक स्तरावर अध्ययन अध्यापन करताना हिंदी भाषेचा विशेष असा अभ्यास करावा लागत नाही. तर मराठी भाषिक विद्यार्थ्यांना हिंदी भाषा सोपी वाटते. मराठी भाषेप्रमाणे हिंदी भाषेचे अध्ययन अध्यापन होते. दोन्ही भाषांचे अर्थक्षेत्र वेगळे असल्याने संघर्ष होण्याची शक्यता आपल्याला जाणवत नाही. आणि हिंदी आणि मराठी भाषेला बहिणी बहिणी असं देखील मानलं जातं. मराठीतून विज्ञान विषयाचे अध्यापन करताना विज्ञान विषयाच्या अभ्यासाने शास्त्रशुद्ध विचार करण्याची क्षमता निर्माण होण्यास मदत होते. विज्ञान हा मानवी जीवनाचा अविभाज्य असा भाग आहे, म्हणून पाठ्यपुस्तकात विज्ञान विषयाचा पाठ असणं आवश्यक असतं. विज्ञानासंबंधी विचारशक्ती विकसित करण्यासाठी मातृभाषा उपयुक्त ठरते. उदाहरणार्थ सौर ऊर्जा या पाठातून सूर्याच्या ऊर्जेचा उपयोग वापर करून मानवी जीवनासाठी कशा प्रकारे आणता येतो, किंवा इयत्ता दुसरीसाठी रस्ते साफ घरे साफ ही कविता शिकवताना घरात, बागेत, रस्त्यावर, सभागृहात, शाळेत कोठेच कचरा करायचा नसतो. हा जो काही विचार आहे तो कवितेतून मराठी विषयाशी निगडीत असणारा स्वच्छतेचा, सफाईचा संस्कार जो आहे हा भाषेमार्फत दिला जातो. पुरलेल्या कचऱ्याचे पुढे काय झाले, काय झाले, काय झाले, त्याचे खत झाले खत. हो, अशा प्रकारची कविता बनवता येते. कविता म्हणून मराठी भाषा विषयास पक्का पक्केपणा येतो. त्याबरोबरच कचरा एके ठिकाणी पुरून खत बनवता येतो, त्याचे वेगवेगळे उपयोग आहेत, हे सगळं आपल्याला सांगता येतं. म्हणजे अलीकडं विज्ञान, तंत्रज्ञान या विषयांची अध्यापन भाषा इंग्रजी हे समीकरण रूढ होत आहे. बहुतेक मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये देखील सेमी इंग्रजी अध्यापन भाषा रूढ होऊ घातल्याने माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षणात इंग्रजी हीच विज्ञान विषयाची अध्यापन भाषा समजली जाते. आता सामाजिक शास्त्रांचा अध्यापनाचा जर विचार केला तर अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेत मराठीचा विषयानुसारही विचार करावा लागतो. भारतीय शिक्षण परंपरेतील अनेक शिक्षण आयोगाने विषयांचे गट सुचवले आहेत. यामध्ये भाषा शिक्षण, सामाजिक शास्त्राचे शिक्षण, विज्ञान, गणित यांचे शिक्षण, कला, कारणभू यांचे शिक्षण अशी सर्वसाधारण विषयांची गटवारीच आपल्याला दिसते. आणि हे सर्व गट प्राथमिक, माध्यमिक स्तरापर्यंत बहुतांश त्या त्या प्रदेशातील प्रादेशिक भाषेतून अध्यापन केले जातात. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेतून अध्यापन केले जातं. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे विषय माध्यमिक स्तरापर्यंत सामाजिक शास्त्र म्हणून येतात. यामध्ये वाढ होऊन मग पुढे समाजशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, गृहशास्त्र अशा काही विषयांची भर उच्च माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी केली जाते. एकंदरीत काय तर प्राथमिक स्तरावर मराठी भाषा आणि इतिहासाचा संबंध हा अगदी जवळचा आहे. म्हणजे इतिहासाचे लेखन देखील भाषेतून होते आणि भाषेतून लिहिल्या जाणाऱ्या साहित्यावर इतिहासाचा फार प्रभाव पडतो. मराठीमध्ये ऐतिहासिक साहित्य हे अंग अत्यंत समृद्ध असे आहे. ऐतिहासिक साहित्याच्या माध्यमाने विद्यार्थ्यांची भाषिक क्षमता, भावनिक व वैचारिक समृद्धता साध्य करणं शक्य होतं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय, सामाजिक आणि नैतिक मूल्यांचा विकास करण्यासाठी ऐतिहासिक विषयावरील पाठ मराठी पुस्तकातून अध्यापन केले जातात. म्हणजे एकूणच काय तर अध्यापन भाषेचा विषयानुसार अभ्यास करताना मराठीचे उपयोजन हे वेगवेगळ्या विषयांच्या अध्यापनात कसा होतो हे आपल्याला स्वरूप लक्षात येतं. आता मराठी भाषेच्या वापरासंबंधी विविध प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. म्हणजे आता आपण आत्तापर्यंत वापर पाहिले, परंतु काही विविध प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. म्हणजे मराठीच्या वापरासंबंधी सध्याकालीन मराठीच्या विस्ताराबरोबर तिच्यातील आक्रमण याविषयी विचारविनिमय करणं फार गरजेचं असतं. म्हणजे मराठीचा वापर विविध क्षेत्रात केला जातो, तसा तो शिक्षण प्रक्रियेत केला जातो. आज जगभरातील शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल होत आहेत. भारतासारख्या विकसनशील देशामध्ये शिक्षणात परकीय भाषांचा शिरकाव मोठ्या प्रमाणात होत आहे. मराठीच नव्हे तर भारतातल्या सर्वच प्रादेशिक भाषांसमोर हा प्रश्न आज आवासून उभा आहे आणि आज मराठीच्या वापरासंबंधी सर्व क्षेत्रांमध्ये हे प्रश्न उभे आहेत. मराठी भाषेची सद्यकालीन स्थिती. भारतासारख्या खंडप्राय देशात अनेक भाषा भगिनी यांचा विस्तार झालेला आहे. साडेतीन हजारपेक्षा जास्त भाषा भारतामध्ये अनेक काळापासून विकसित झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्यातील अनेक भाषा नष्ट देखील झालेल्या आहेत, नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, काही दीर्घकाळ टिकलेल्या आहेत. भारतातील अनेक प्राकृत भाषा लिपी स्वीकारून सुद्धा लुप्त झाल्या. एकेकाळी ज्ञानभाषा असलेली संस्कृत भाषा देशातील आज राष्ट्रीयत्वाच्या अस्मितेचा प्रश्न म्हणून तिला टिकवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आपल्याकडे पाली, प्राकृतसारख्या भाषांमध्ये भारतीय ज्ञान लपलेले आहे, परंतु पाली आणि प्राकृत या भाषा भारतातील अल्पसंख्य समूहाच्या अस्मितेचा भाग बनलेल्या आहेत. म्हणजे भाषांचा जेवढ्या भाषा आहेत परंतु तितका त्या भाषेचा वापर होताना आपल्याला दिसत नाही. प्रमाण भाषेचा जर विचार केला तर अलीकडे डॉक्टर गणेश देवी यांनी भारतीय भाषा भाषांचा प्रकल्पाद्वारे सर्वे केला. त्यामध्ये भारतातील सद्यस्थितीत बोली नाही. अलीकडे वेगवेगळ्या प्रमाण भाषा मिळून दोन हजाराच्या आसपास भाषा आहेत हे अधोरेखित झालेलं आहे. मराठीबाबतही या प्रकल्पात सत्तरहून अधिक बोली असल्याचं अधोरेखित होतं. महाराष्ट्रातील जाती जमाती यांच्या बोली, विविध प्रदेशांच्या बोली यातून नजरेस आलेल्या आहेत. आजही महाराष्ट्रात वैविध्यपूर्ण मराठीच्या बोली बोलल्या आणि लिहिल्या जातात, मात्र त्यांच्या नोंदी झालेल्या दिसत नाहीत. अलीकडे डेक्कन इन्स्टिट्यूटमध्ये भाषा संशोधन केंद्राने मराठी भाषेच्या सर्वेचा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि यातूनच मराठी बोलीच्या सद्यस्थितीविषयी बरेचसे अंदाज येण्याची शक्यता आहे. भारतातील अनेक बोली नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यापैकी दोनशेहून अधिक बोली तात्काळ नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. मराठी समूहातील काही बोलींची हीच अवस्था आहे आणि अगदी महाराष्ट्रातील आदिवासी भागाचा विचार केला तर त्या भागामध्ये सामाजिक स्तरानुसार असलेल्या अनेक बोली आणि पोटबोली या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. मराठी भाषा ही भारताच्या राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टात समाविष्ट केलेली आहे. बावीस भाषांपैकी एक ती प्रमुख भाषा आहे. आज महाराष्ट्रामध्ये अंदाजे अकरा ते बारा कोटीतील जनसंख्येत अकरा कोटीपर्यंत मराठी भाषा बोलली जात असावी असा एक अंदाज देखील वर्तवला जातो. त्यानंतर कर्नाटक, तमिळनाडू, गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये काही समूह मराठी भाषेचा वापर करतात. भारताबाहेर पाकिस्तान, इस्रायल, मॉरिशस, अमेरिका इथे काही प्रमाणात मराठी बोलणाऱ्याची लोकसंख्या आहे. मराठी बोलणारे वापरणाऱ्याची संख्या तेरा कोटींपर्यंत असावी असं देखील म्हटलं जातं. जगातील एकूण बहात्तरहून अधिक देशात मराठी भाषिक आढळतात. अध्ययन, अध्यापन, शिक्षण प्रक्रियेत मराठीचा वापर होतो. काळानुसार ब्रिटिश काळ, स्वातंत्र्योत्तर काळ या काळातही अध्ययन अध्यापनाची भाषा बदलत किंवा वापरली गेलेली आपल्याला दिसून येते. सबंध भारतभर केंद्र शासनाच्या कार्यालयांमध्ये, बँकांमध्ये, वित्तीय संस्थांमध्ये इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषांचाच अग्रक्रमाने वापर दिसून येतो. तर भारतातील उद्योगधंदे, पर्यायाने महाराष्ट्रातील उद्योगधंदे आणि जिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात भाषेचा वापर केला जातो अशा I T क्षेत्रामध्ये आणि उच्च शिक्षणामध्ये इंग्रजीचा वापर महाराष्ट्रात केला महाराष्ट्रातही केला जातो. त्यामुळे मराठीच्या वापरासंबंधीच्या सतावणारे प्रश्न शोधून त्यावर संशोधन करणं फार गरजेचं आहे. किंवा शिक्षण, अध्ययन, अध्यापनात इंग्रजी भाषेचा आग्रह. आपण आता पाहतोय की इंग्रजी भाषेचा आग्रह वाढीस लागलेला आहे. इंग्रजीचा माध्यम म्हणून उपयोग करणं आणि अभ्यासक्रमात त्याच विषयाचे स त्याच इतर विषय देखील त्याच भाषेतून शिकवलं जाणं असा एक आग्रह केला जातो. यातही विज्ञान, तंत्रज्ञान हे विषय इंग्रजीतून शिकवणे किंवा मानवविद्या, सामाजिक शास्त्र यांच्यासाठी मराठी भाषेचा वापर करणे हा मधला मार्गही आधुनिक शिक्षणात वाढीस लागलेला आहे. जागतिक स्तरावर उच्च शिक्षणामध्ये अनेक देशातील संशोधनाचे ग्रंथ, नियतकालिकं यांचे संदर्भ वापरणं गरजेचं असतं. आज माहिती पुरवणाऱ्या अनेक यंत्रणा गुगलसारख्या सर्च इंजिनमध्ये, चॅट जी पी टीसारख्या यंत्रणेमध्ये पाहायला मिळतात. हे सर्व ज्ञान इंग्रजीतून मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. याशिवाय आज आंतरजालावरूनही आंतरराष्ट्रीय आदानप्रदान, परिसंवाद, चर्चासत्र यासाठी माध्यम म्हणून इंग्रजी भाषा सोयीची ठरते. म्हणून प्राथमिक शिक्षणापासून विद्यार्थ्यांची जडणघडण विद्यापीठे शिक्षणापर्यंत इंग्रजी भाषेतून झाली तरच शिक्षण, संशोधन यांना गती प्राप्त होईल असं इंग्रजी माध्यमाचं समर्थन प्रादेशिक वापरातील अडचणी नोंदवल्या जातात. शिक्षण, अध्ययन, अध्यापनात मराठी भाषेचा आग्रह आणि बऱ्याचशा अडचणी आहेत. प्रादेशिक भाषांना शिक्षणात स्थान दिले जावं ही भूमिका ब्रिटिश काळाच्या प्रारंभी ब्रिटिश राजवटीनंच घेतलेली दिसते. नंतर मात्र अठराशे चोपन्न नंतर भारतीय शिक्षणाचे माध्यम इंग्रजी असावे ही भूमिका ब्रिटिश राज्यकर्त्यांनी घेतली आणि स्वातंत्र्योत्तर काळात स्वातंत्र्यानंतरही माध्यमिक शिक्षणाच्या अध्ययन अध्यापनाचे माध्यम मराठी ठेवून अनेक शिक्षण आयोगांनी वेगवेगळ्या सुधारणा सुचवलेल्या आहेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये नेमलेल्या विद्यापीठही आयोगानं देखील उच्च शिक्षणासाठी प्रादेशिक भाषा आणि हिंदी भाषा यांच्या शिफारसी केलेल्या आहेत. मात्र विद्यापीठीय शिक्षणाची भाषा इंग्रजीच राहिलेली आहे. मातृभाषेतून शिक्षण का असावे याविषयी अनेक तज्ज्ञांनी विचार करणं, विचार व्यक्त करणं, ज्ञानाचं आकलन करणं हे सर्व मातृभाषेतून होत असल्याने शिक्षणासाठी मातृभाषा हीच परिणामकारक होऊ शकते असं देखील अनेक शिक्षण तज्ज्ञांनी मत व्यक्त केलेलं आहे. परंतु इंग्रजीतून अध्यापन करणारे प्रशिक्षित शिक्षक नाहीत. इंग्रजीत असलेले वैचारिक विज्ञान, त्यानंतर संशोधन योग्य भाषेत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारे अध्यापक शिक्षण व्यवस्थेत दिसत नाहीत. केवळ इंग्रजीतील पुस्तकी ज्ञान, पोस्टमनची भूमिका करणारे शिक्षण शिक्षक, पाठांतर आणि इंग्रजीतले ज्ञान परीक्षेत लिहिणारे अध्ययनार्थी अभि अवतीभोवती आपल्याला पाहायला मिळतात. भारतीय लोकांना मातृभाषेतून शिक्षण दिले असते तर गेल्या साठ वर्षात शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल झाला असता अशी भूमिकाही बरेचसे शिक्षण तज्ज्ञ घेतात. अनेक शिक्षण आयोगांनी व शिक्षण तज्ज्ञांनी वारंवार मातृभाषेचा शिक्षणात आग्रह धरला असला तरी चालढकल करत आज अंमलात आलेल्या नव्या शैक्षणिक धोरणात मातृभाषेतून शिक्षणाचा अंमलबजावणीच्या शिफारसी केलेल्या आहेत. तंत्रज्ञानाचा देखील वापरात मराठीचा भाषेचा अडसर निर्माण झालेला आहे. आधुनिक युग हे माहिती तंत्रज्ञान आणि संगणकाचे युग म्हणून ओळखले जाते. आज आधुनिकीकरणात इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा प्रचंड मोठा वाढता वापर आपल्याला दिसत आहे. इलेक्ट्रॉनिक माध्यमं असेल, जगभरातील सर्व सर्च इंजिन्स असतील, आंतरजालावरील माहितीचे स्रोत असतील, या सगळ्यांमध्ये इंग्रजी भाषेचाच वापर सर्रास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. मराठी भाषेचा तितका वापर हा केला जात नाही. या संगणकाबरोबरच मोबाईल वापरतानाही मराठीचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू केला आहे. मराठी भाषेने याहून अधिक तंत्रस्नेही होणं गरजेचं आहे. हे तंत्रज्ञान स्वीकारताना काही अडचणी येत आहेत. मराठीतील अनेक प्रकारची जोडाक्षरे, अनुस्वार, विरामचिन्हांचा उपयोग याबाबत तांत्रिक त्रुटी देखील आढळतात आणि मराठीतून माहिती मिळवताना माहितीचा स्रोत हा अत्यल्प असा आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागतं. विद्यापीठातील ज्ञाननिर्मिती केंद्र आणि मराठीचा वापर. आ बरेचशी आधुनिक विद्यापीठंही ज्ञाननिर्मितीचे स्रोत म्हणून पुढं आलेले आहेत. जगभरात अनेक विद्यापीठांमध्ये संशोधन, अध्ययन, अध्यापन, माहितीचे संकलन, माहितीचे संक्रमण केले जाते. ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजसारखी विद्यापीठे जगातील विद्वानांचा आदर करतात. जगातील सर्व ज्ञानाचा संग्रह करण्याचा प्रयत्न करतात. जगभरात असलेल्या नवीन संज्ञा, संकल्पनांचा स्वीकार करतात. ऑक्सफर्डसारख्या डिक्शनरीमध्ये जगातील अनेक भाषेतून आलेले शब्द समाविष्ट केले गेलेले आहेत. अर्थातच त्या देशाची भाषा इंग्रजी या भाषेमध्ये या सर्वांच्या संकलन होत असते. जगातील तीच भाषा समृद्ध होते आणि जी भाषा जगभरातील अनेक मानवी समूहांची ज्ञानपरंपरा आत्मसात करून संकलित करून ठेवते. प्राचीन काळी बरेचसे ज्ञान वेगवेगळ्या विद्यापीठांत संकलित केले जात. अनेक भाषा, संस्कृती यांचं त्यामध्ये द जतन केलं जात. सातत्याने होणारे आंतरराष्ट्रीय विद्यापीठातील संशोधन मराठी भाषेत आणण्याचे तंत्रज्ञान उपलब्ध नाही. विद्यापीठीय संशोधनाचा दर्जा हा एक महत्त्वाचा विषय त्यासाठी मानला जातो. विद्यापीठं ही ज्ञाननिर्मितीचे केंद्र असतात, मात्र जागतिक स्तरावरचे ज्ञान प्रादेशिक भाषेत उपलब्ध करणारे ती केंद्र नाहीत. हा त्याच्यातला आपल्याला मर्यादा म्हणावी लागेल.
तर उच्च शिक्षणामध्ये इंग्रजीचा वापर हा प्रतिष्ठा, श्रीमंती, विद्वत्ता आणि ज्ञान यांच्याशी संबंधित आहे. तर मराठी ही अल्प उत्पन्न गटातील लोकांच्या शिक्षणाची भाषा व कला आणि सामाजिक शास्त्र यांच्याशी संबंधित असणारी भाषा असं देखील एक समीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर रोजगार निर्मिती आणि मराठी भाषा. आज जगातील कोणतीही भाषा रोजगार निर्मिती निर्माण करत नसेल तर ती अल्पायुष्य ठरते, हे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे काय, तर बोलणाऱ्या समाजास भाषा बोलणाऱ्या समाजास व्यवसाय देऊ शकत नाही, ती भाषा तो समाज सोडून देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आधुनिकीकरण, जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत रोजगाराच्या संधी या जागतिक दर्जाच्या भाषांमध्ये अधिक उपलब्ध होत आहेत. जग एक खेडं झालेलं आहे, जगाच्या सीमारेषा पुसून गेल्या आहेत. यांसारख्या संकल्पनांमध्ये जी भाषा देशांच्या सीमा आरपार करते, व्यापार आणि कारखानदारी, तंत्रज्ञान आणि आभासी जगातील व्यवसायाशी संबंधित असते, त्या भाषेचे महत्त्व वाढत चाललेले आपल्याला दिसून येतं. तर संगणकाच्या परिभाषेचाही विचार केला असता इंग्रजीचाच वापर अल्प प्रमाणात न करता मोठ्या प्रमाणात केला जातो आणि आपल्या भाषेचा विचार जो आहे तो अत्यल्प प्रमाणात, कमी प्रमाणात केला जाताना लक्षात येतो. मराठी भाषेच्या इतर भाषेच्या समायोजनेतून इंग्लिश, मिंग्लिश अशा नव्या शब्दांची सुरुवातही झालेली दिसते. यापैकी मिंग्लिश भाषेचा वापर अधिकाधिक होऊन मराठी इंग्लिश भाषेशी समायोजित होताना दिसते. मराठीचे व्यापक रूप आणि रोजगाराच्या व्यापक संधी यांचे समीकरण निर्माण झाले पाहिजे. रोजगाराच्या संधी आणि मराठी भाषा यांसाठी विविध प्रयत्न होताना दिसतात. उदाहरणार्थ मराठी भाषेची सक्ती करणे, प्रशासकीय व्यवस्थेत मराठी मराठी भाषा वापरणे, उच्च शिक्षणासाठी मराठी भाषा उपलब्ध करणे, उच्च शिक्षणातील सर्व विद्याशाखांचे अभ्यासक्रम मराठीतून सुरू करणे, इंग्रजी शाळांमधून मराठीची सक्ती करणे, इंग्रजी शाळातील शिक्षकांना इंग्रजी अध्यापनाचे प्रशिक्षण मराठीतून सक्तीचे करणे, खाजगी मराठी शाळांना प्रोत्साहन देणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी यंत्रणेद्वारे चालवले जाणारे मराठी शाळांचा दर्जा सुधारणे. अशा पद्धतीनं एक सक्तीचं देखील आपण ते करू शकतो. त्यानंतर वेगवेगळ्या कामांसाठी आपली भाषा ही व्यवसायाची भाषा म्हणून पुढं आली पाहिजे. व्यवसायाच्या संधी मराठी माणसाला उपलब्ध होण्यासाठी पर्याय शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आता मराठी बोलींचा वापराचा जर विचार केला तर जॉर्ज ग्रियर्सन यांच्या लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया या या खंडामध्ये मराठी बोलींची संख्या चाळीसच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. तर गणेश देवी यांनी केलेल्या भारतीय भाषांच्या सर्वेमध्ये मराठीच्या साठ बोली असून सत्तरपर्यंत तिची शक्यता मांडली आहे. दर बारा कोसावर भाषा बदलते या म्हणीप्रमाणे महाराष्ट्रात देखील प्रदेशानुसार विविध बोली आढळतात. कोकणी, वऱ्हाडी, पुणेरी, अहिराणी, गोमंतक या मुख्य बोलींबरोबर हळबी, वारली, ठाकरी, पोवाळी, डांगी, सामवेदी, चितपावणी याचबरोबर नागपुरी, मालवणी, कोल्हापुरी, नगरी, सोलापुरी, पुणेरी, चंदगडी अशा प्रादेशिक बोलींचं आणि पोटबोलींचे अनेक प्रकार आहेत. प्रदेशानुसार या बोलींचे ध्वनी देखील परिवर्तन होतात. मराठीतून अध्ययन अध्यापन करताना प्रमाण भाषेचा वापर केला जातो. प्रशासकीय लेखन, अध्ययन, अध्यापन, मराठीतील संशोधन या सर्वांमध्ये प्रमाण मराठी उपयोजली जाते. मराठीच्या बोलीतून प्रमाण मराठीचे आकलन, त्यापुढे अलीकडे अध्ययन अध्यापनात उपयोजली जाणारी इंग्रजी या प्रक्रियेपर्यंत येताना विद्यार्थ्यांची दमछाक होते. जसे प्रमाण मराठीचे व्याकरण आहे तसेच अनेक बोलींचे स्वतंत्र व्याकरण देखील असते. क्रियापदांचा वापर, वर्णव्यवस्था, तिथल्या लोकपरंपरेतून निर्माण झालेले शब्द, त्याला पर्यायी शब्द, पर प्रमाण भाषेतील शब्द त्यापुढे पर्यायी इंग्रजी शब्द अशा अनेक अडचणींमुळे इंग्रजी भाषेतील ज्ञान मराठीत आणणं व त्याचं उपयोजन अध्ययन अध्यापनात करणं ही कठीण गोष्ट झालेली आहे. इंग्रजीतील ज्ञान बोलीपर्यंत आणणे आणि बोलीतल्या संस्कृती परंपरा ज्ञान शिक्षण प्रक्रियेत आणणे हा अडथळ्याचा प्रवास होऊ शकतो. प्रमाण भाषेच्या अधिक वापरामुळं अनेक बोली संपुष्टात येताना दिसतात. अनेक सामाजिक समूह शिक्षण प्रक्रियेत आल्यामुळे आणि प्रमाण भाषेचा इंग्रजीचा वापर वाढल्याने त्या समूहांना आपली बोली ग्राम्य आणि कमी दर्जाची वाटताना लक्षात येतं. तर तसेच आपल्या संस्कृतीचे मागासलेपण बोलीच्या वापरामुळे प्रकट होते असे अनेक गैरसमजही या समाजामध्ये निर्माण झालेले दिसतात. भाषेच्या वापरातील बोलींचे महत्त्व कमी होत चाललेले आपल्याला दिसून येतं. त्यामुळे मराठीचा वापर तंत्रज्ञानात आणणं, शिक्षणात आणणं आणि अध्ययन अध्याप अध्यापन प्रक्रियेमध्ये तो रूढ करणं या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. आता मराठी वापरासंबंधीचे असे वेगवेगळे प्रश्न या प्रकरणातून आपण पाहिले आणि मराठी समोरील ही एक प्रकारे आव्हानच आहेत. प्राचीन काळापासून मराठीचा वापर विविध क्षेत्रांमध्ये केला जातो. शैक्षणिक क्षेत्रात तिचा वापरही प्राचीन काळापासून होत आलेला आपल्याला लक्षात येतो. तर अशा प्रकारे पुस्तक क्रमांक तीनमध्ये आपण मराठी भाषेचा अध्यापनातील वापर यामध्ये मग अध्ययन अध्यापन प्रक्रिया व भाषा याचा विचार आपण या घटकामध्ये केलेला आहे, ज्याच्यातून स्वरूप संकल्पना जाणून घेतली. घटक क्रमांक दोनमध्ये म मराठी भाषा आणि अध्ययन अध्यापन परंपरा यामध्ये भाषा साहित्याचा इतिहास, मराठी भाषेचे स्वरूप याचा सखोल विवेचन केलं. घटक क्रमांक तीन भाषा व साहित्याचे अध्यापन, भाषा हे माध्यम असेल त्याच्यामध्ये भाषा, कविता, कथा, नाटक, कादंबरी यांचे अध्यापन यावर सविस्तर चर्चा केली. अध्यापन भाषेचा वयोगटानुसार अभ्यास या चौथ्या घटकामध्ये भाषेचे स्वरूप, त्रिभाषा सूत्र, मातृभाषा, वयोगटानुसार अध्यापन, किशोरवयीन अवस्था, कुमारवयीन माध्यमिक शिक्षण इत्यादींविषयी विवेचन आलेलं आहे. घटक क्रमांक पाचमध्ये अध्यापन भाषेचा विषयानुसार अभ्यास करताना भाषेचे स्वरूप, मराठीतून भाषा अध्यापन, सामाजिक शास्त्राचे अध्यापन, विषय विज्ञान विषयाचे अध्यापन इत्यादींचं आपण सविस्तर विवेचन पाहिलं. आणि घटक क्रमांक सहामध्ये मराठी भाषेच्या वापरासंबंधीचे विविध प्रश्न या शेवटच्या घटकामध्ये मराठी भाषेची सद्यकालीन स्थिती काय आहे, शिक्षणात मराठी इंग्रजी भाषेचा कसा कशा पद्धतीनं त्यांच्याकडे पाहिलं जातं, भाषेचा आग्रह कसा केला जातो, रोजगार निर्मिती आणि मराठी बोलींचा वापर इत्यादींविषयी सविस्तर विचार विवेचन आपण या शेवटच्या पुस्तकामध्ये शेवटच्या घटकामध्ये केलेलं आहे.